जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत आर आर आबा पाटील सुंदर गाव पुरस्कार देण्यात येत आहे. ग्रामविकासाची दिशा ठरविण्यासाठी महाराष्ट्र शासनाने राज्यात ग्रामोत्थानाचा त्रिसूची राबवली असून त्यात उच्च प्रतीच्या भौतिक व मूलभूत सुविधा, दर्जेदार सामाजिक मूलभूत सुविधा व स्थानिक रोजगार व स्वयंरोजगार निर्मिती करणे ही त्याची तीन सूत्रे आहेत. हे करत असताना पर्यावरणाचा समतोल कसा राखता येईल याची देखील काळजी घेतली आहे. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी व ग्रामस्थ यांच्या एकत्रित प्रयत्नांना यश आले असून त्यातील प्रमुख गावांची यादी खालीलप्रमाणे. अक्कलकोटमधील वागदरी, बार्शीमधील आंबाबाईची वाडी, करमाळामधील खडकी, वडाची वाडी आऊमधील वडाची वाडी आऊ, माळशिरसमधील पुरंदावडे, मंगळवेढामधील लमाणतांडा बालाजीनगर, मोहोळमधील आष्टी, उत्तर सोलापूरमधील कौठाळी, पंढरपूरमधील तिसंगी, सांगोलामधील वाकी शिवणे, दक्षिण सोलापूरमधील दिडूर. या सर्व ग्रामसेवक व ग्रामस्थ यांचे जिल्हा परिषद सोलापूर आभार मानते. तसेच या कार्यक्रमासाठी अमूल्य सहकार्य केल्याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे मॅडम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर साहेब व उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे साहेब. धन्यवाद.